नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 22 फेब्रुवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहेत gurupushyamrut योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा gurupushyamrut योग हा तयार होतो. हे जे नक्षत्र आहे तर हे सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. gurupushyamrut योग जो आहे ना हा वर्षातून फार कमी वेळा येतो आणि हा जो दिवस आहे ना हा अतिशय शुभ, महत्त्वाचा आणि पवित्र दिवस मानला जातो. सोन्यासारखा दिवस हा मानला जातो. यामुळे या दिवशी सोनं चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की या दिवशी जर आपण सोनं चांदी खरेदी जर केली तर आपल्या घरामध्ये धनवृद्धी होत असते. त्याचबरोबर या दिवशी महत्त्वाची कामंसुद्धा केली जातात. असं म्हणतात की या दिवशी जर महत्त्वाची कामं जर आपण हाती घेतली किंवा महत्त्वाचं काम आपण पूर्ण करायला गेलं तर त्यामध्ये 100% आपल्याला यश हे मिळतंच. त्याचबरोबर बघा, या दिवशी ज्यांना गाडी घ्यायची असते ते गाडी घेतात, जमिनी खरेदी करतात, त्याचबरोबर घराचीसुद्धा खरेदी केली जाते. या दिवशी या वस्तू जर खरेदी केल्या तर त्या पुन्हा आपल्याला विकायची कधी गरज पडत नाही. या गोष्टींवरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा असतो. यामुळे या दिवशी अनेक जण खरेदीसुद्धा करत असतात. आता सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी गाडी बंगला खरेदी करणं शक्य नसतं, तर अशा लोकांनी सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू तुम्ही तुमच्या घरामध्ये आणू शकता. जसे की हळदीची खरेदी या दिवशी केली जाते. धनं जी असतात, जी मसाल्यामध्ये आपण धने वापरतो त्याचीसुद्धा या दिवशी खरेदी केली जाते. मिठाची खरेदी केली जाते. तर आपल्या घरामध्ये तुळस नसेल तर तीसुद्धा दिवशी आणली जाते. धार्मिक पुस्तकांची खरेदी केली जाते. तर यासुद्धा सोन्यापेक्षा वस्तू कमी नाही. या आणून तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा करू शकतात. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते, आपल्यावरती लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनवृद्धीसाठी आपल्याला 1 रुपयाचा सिक्क्यांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने फक्त एक दिवसामध्ये आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि चहूबाजूने श्रीमंतीचा योग हा सुरू होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, gurupushyamrut योग जो असतो ना हा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. या दिवशी साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळेच या दिवशी काही उपाय जे आहेत ते धनप्राप्तीसाठी केले जातात.
तर तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचे 6 सिक्के घ्यायचे आहे, म्हणजे 6 रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत. एक एक रुपयाचा सिक्का घ्यायचा आहे, 5चा 2 रुपयाचा असा घ्यायचा नाही. आणि हे जे सिक्के आहेत ना हे एका तामणामध्ये घ्या. तामणामध्ये घेतल्यानंतर ना सर्वप्रथम एक दिवा आपल्या देवघरामध्ये लावून घ्यायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं, आसनावरती बसून तुम्हाला ही सगळी सेवा करायची आहे. तामणामध्ये हे 6 रुपये तुम्हाला घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल तुम्हाला या 6 रुपयावरती टाकायचं आहे आणि माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येतो तो मंत्र म्हणत तुम्हाला हे गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर शुद्ध पाणी आपल्याकडे असतं, त्या पाणी तुम्हाला त्यावरती टाकायचं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला आपण ज्या प्रकारे अभिषेक करतो त्या प्रकारे तुम्हाला या नाण्यांवरती अभिषेक करायचा आहे. ओम श्रीम नमः या मंत्रात तुम्ही जप करू शकतात किंवा तुम्हाला जो मंत्र येतो लक्ष्मीचा तो तुम्ही म्हटला तरी चालेल. यानंतर हे जे सिक्के आहेत तर हे तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि यानंतर प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, पेस्ट जी असते ना ती पेस्ट बनवायची आहे. जास्त पातळ पण नाही, फक्त सिक्क्यांना लागेल एवढी तुम्हाला पातळ बनवायची आहे. आणि हे जे सिक्के आहेत ना हे तुम्हाला त्या हळदीमध्ये टाकायचे आहे. हळदीमध्ये चांगले तुम्हाला बुडून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी प्लेट आहे ना ही प्लेट आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहे. यानंतर ना त्या सिक्क्यांना हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसूनच आसनावरती बसून तुम्हाला काय करायचं आहे, कनकधारा स्तोत्र जे आहेत तर त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला श्रीसूक्त जे आहे त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. फलश्रुती जे आहे त्याच्यासहित तुम्हाला हे श्रीसूक्त म्हणायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे, म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायच्या आहेत. आपल्या घरातील पैशांच्या अडचणी या दूर होण्यासाठी, घरामध्ये श्रीमंतीचा योग जो आहे तर तो तयार होण्यासाठी, घरातील गरिबी नष्ट होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला तुम्हाला ते 6 रुपये उचलायचे आहे. एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते हळदीत बुडवलेले जे 5 रुपये आहेत तर ते तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये टाकायचे आहेत. त्याची एक पोटली तयार करायची आहेत आणि ही आपल्याला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे आहेत. यानंतर दुसरं 1 रुपयाचं जे नाणं आहे तर ते एक कागद घ्या, त्या कागदामध्ये तुम्हाला पॅक करायचं आहे आणि आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे.
आपण नेहमी बाहेर जाताना जे पर्स वापरतो, जे वॉलेट वापरतो त्यामध्ये टाकायचं आहे आणि ती 5 रुपयाची जी 5 नाणी जी आहेत तर ती तिजोरीमध्ये टाकायची आहेत. यामुळे आपल्या घरामध्ये श्रीमंतीचा योग जो आहे तो तयार होतो आणि आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. आपण कष्ट आणि मेहनत करतो ना त्याला नशिबाची साथ मिळते आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी यायला सुरुवात होते. तुम्ही कुठल्याही प्रकारचे कष्टच केले नाही, मेहनतच केली नाही, प्रयत्नच केले नाही, फक्त उपाय केले तर तुम्हाला लगेच पैसा भेटेल का? असं कधीच होत नाही. आपण हे जे उपाय करतो ना, हे उपाय केल्याने आपल्या कष्टाला, मेहनतीला आपल्याला साथ मिळते आणि त्याचं जे नफा जो आपण म्हणतो तर तो आपल्याला मिळत असतो आणि यालाच लक्ष्मी प्राप्ती असं म्हटलं जातं. बरेच जण फक्त कष्ट करतात परंतु त्यांना नशिबाची साथ मिळत नाही. कष्ट करूनही ते गरीबच राहतात. काही लोक फार कमी कष्ट करतात परंतु खूप लवकर श्रीमंत होतात, कारण त्यांचं नशीब त्यांना साथ देत असतं म्हणून ते लवकर श्रीमंत होत असतात. तर यासाठी बघा, गुरुपुष्यामृत योगावरती हा जो उपाय आहे ना, हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. अनेक जणांनी हा उपाय केलासुद्धा आहे आणि त्याचा त्यांना तर रिझल्ट जो आहे तर तो सुद्धा भेटलेला आहे. यामुळे तुम्ही सुद्धा हा जो उपाय आहे ना, हा उद्या आवर्जून करा. उद्या तुम्हाला 7 वाजल्यानंतरनं म्हणजे सकाळी 7 नंतरनं हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कारण गुरुपुष्यामृतचा जो शुभ योग आहे तर हा 7 नंतर आहे आणि त्या योगावरतीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.